हे बघ मित्रा, आजची ताजी बातमी, आसाममध्ये तरुणाईवर अत्याचार.
अरे, गेल्या सोमवारी तर झालेला, आज पुन्हा?
हो अरे, आज पुन्हा. आज कळलं मला आईने ती गोष्ट का सांगितली ती. लहान असताना मला खूप वेळा एक प्रश्न पडायचा आणि मी एक दिवस आईला विचारलं, आई, आम्हा मुलांना शिक्षक एवढ्या मोठ्याने का मारतात आणि मुलींना कमी? हे असं का? आणि परत शाळेत हेही शिकवतात की मुलं मुली समान. त्यावेळी मला आईने जवळ घेऊन सांगितलं, मुली या हळव्या असतात.
अरे हो रे, माझ्या आईनेही हेच सांगितलं. तुमच्या आईनेही सारखंच उत्तर दिलं असेल. तेव्हापासून ते आजपर्यंत आपल्या मनात रुजलेलं असतं की स्त्रियांचा आदर करावा, आणि आपण करतोही.
आपण एस टीमध्ये जाताना आपल्या शेजारी जर मुलगी बसली असती तर आपण तिला कम्फर्टेबल बसण्यासाठी जागा देतो. पण कधी कधी तर या अत्याचाराच्या बातम्या बघून मला असं वाटतं की यांच्या आईने यांना काहीच नाही शिकवलं का? का यांना आई बहीण वगैरे काहीच नाही का?